4 ते 5 दिवस अगदी आरामात टिकणारे असे मेथीचे पराठे आज आपण बघणार आहोत. तर अगदी मऊसूत असे आणि चपातीपेक्षाही पातळ असे मेथीचे पराठे कसे करायचे, त्यासाठीचं प्रमाण कसं घ्यायचं आणि अगदी योग्य कृती या पराठ्यांसाठीची काय असेल ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi chav या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. चला तर लगेचच रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण एक छोटंसं वाटण करून घेणार आहोत. तर यासाठी मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे लहान तुकडे करून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे आता आपण मिक्सरमध्ये थोडं जाडसर किंवा हवं असेल तर पाणी घालून थोडं बारीक वाटलं तरीही चालेल. आता आपण याची पेस्ट करून घेऊया. आता आपण मेथीचं प्रमाण बघूयात. तर इथे मी मेथीची भाजी तोडून घेतलेली, या वाटीने 2 वाटे मोजून घेतलेली आहेत आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही 2 वाटी जी मेथीची भाजी आहे ती छान बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे मेथीची भाजी बारीक चिरून झालेली आहे, ती आता आपण एका बाउलमध्ये घालून घेऊया आणि त्यात आता आपण इतर साहित्य घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेते, अगदी चिमूटभर आपण हिंग घालूयात, हिंग नक्की घाला. अर्धा चमचा आपण लाल तिखट घालतोय, अर्धा चमचा इथे धणेपूड घालतीये, अर्धा चमचा जिरे पावडर घालूयात आणि अर्धा चमचा ते 1 चमचा आपण इथे आमचूर पावडर घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि तो अगदी छान हातावर क्रश करून घेऊया. ओवा मात्र नक्कीच घालायचा आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. इथे मी 1.5 चमचा मीठ घालून घेतेय आणि आता आपण इथे घालणार आहोत 2 चमचे भरून पांढरे तीळ, हे नक्कीच घाला, याने अगदी छान चव येते. आणि आता आपण मगाशी वाटून घेतलेली हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट थोडी पाणी घालून वाटली होती, ती आता आपण यात घालून घेऊया. आणि यात आता आपण 1.5 पळी तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत, जेणे पराठा अगदी छान मऊसूत असा येईल. तर इथे मी 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत. याने काय होतं की मेथीला अगदी छान हे मसाले लागले जातात. मेथीला जो थोडाफार कडवटपणा असतो तोही नाहीसा होतो आणि मेथीला छान पाणी सुटतं. आणि आपण या ओलाव्यातच कणिक मळून घेणार आहोत आणि खूप कमी पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता खूप छान असा ओलसर ही सगळी मेथी झालेली आहे. यात आता आपण पाव वाटी बेसन पीठ घालणार आहोत आणि पाव वाटी इथे मी तांदूळाचं पीठ घालतीये. जर दोघांपैकी एक पीठ नसेल तरीही चालेल.
आता आपण हे दोन्ही पिठं छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही अर्धा वाटी बेसन पीठ घातलं तरी देखील काही हरकत नाही. आता हे पीठ अगदी छान मिक्स करून झाले की आपण त्याच वाटीने 1 वाटी सुरुवातीला गव्हाचं पीठ घालून घेऊया. आपण गव्हाचं पीठ 2 वाटी घालणार आहोत, पण सुरुवातीलाच सगळं पीठ न घालता थोडं थोडं करून आपण पीठ घालणार आहोत आणि शक्य होईल तेवढं या ओलाव्यातच आपण पीठ मळण्याचा प्रयत्न करूयात. थोडं घट्टसरच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यात आपण अजून 1 वाटी गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत, म्हणजे बरोबर आपण इथे 2 वाटी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आणि तांदूळाचं पीठ दोन्ही पाव पाव वाटी, म्हणजे इथे 2.5 वाटी पीठ आपण घालतोय. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मेथी जरा जास्तच होते तर तुम्ही अजून अर्धा वाटी पीठ घातलं तरीही काही हरकत नाही. आता इथे आपण मिक्सरचं भांडं धुवून जे पाणी निघालं होतं वाटणाचं तेच घालून इथे पीठ मळून घेतोय. अगदी तुम्ही बघितली तेवढीच वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि तेवढ्या पाण्यामध्ये अगदी छान असं कणिक मळलं गेलेलं आहे. खूप जास्त पाणी मी इथे घातलेलं नाही आहे आणि अगदी हवं त्या कन्सिस्टन्सीमध्ये पीठ आपलं मळून तयार होणार आहे. तर हे पराठ्यांचं कणिक आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे, कारण आपण जर हे पातळ थोडं मळलं ना की मग हवे तेवढे आपल्याला ते पातळ पराठे लाटता येणार नाहीत, म्हणून थोडंसं आपण घट्टसर मळूयात, म्हणजे अगदी पटापट पातळसर पराठे हे लाटले जातील. आता आपण या कणकेला छानसं असं तेल लावून घेऊया, जेणेकरून त्याचा वरचा भाग हा कोरडा होणार नाही. आणि तेल लावून अगदी थोडंसं पुन्हा आपण त्याला मळून घेऊन त्यावर झाकण ठेवून देणार आहोत. आणि हे आपल्याला खूप जास्त मुरवत ठेवण्याची गरज नाही आहे, अगदी 5 ते 10 मिनटं आपण त्याला रेस्ट करू देऊया. आता 5 ते 10 मिनिटांनंतर आपण बघूया तर पीठ अगदी छान असं सेट झालेलं आहे. आता आपण याचे अगदी चपातीला करतो त्या आकाराचे आपण गोळे करून घेणार आहोत, त्यापेक्षाही अगदी थोडे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. इथे आपण घेतलेल्या मापाप्रमाणे टोटल 11 गोळे झालेले आहेत, म्हणजे तयार होणारे पराठे हे 2 ते 3 लोकांना अगदी पुरेसे होतील. आता आपण छान याला त्याला पातळसर लाटून घेऊया. यासाठी मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण आता पिठामध्ये छानसं घोळवून घेऊया. आणि हवंच तर तुम्ही यासाठी मैदा वापरला तरी देखील चालेल. मी इथे गव्हाचं पीठ वापरते आणि छान आता आपण पातळसर लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर थोडा जाडसर पराठा हवा असेल तर तुम्ही थोडं जाड लाटून घेतलं तरी देखील चालेल. मी इथे थोडं पातळसर लाटून घेणार आहे, कारण पराठा हा पातळ जरी लाटला ना तरी तो अगदी छान मऊसूत होतो, कारण आपण यात बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याला तेलाचं अगदी छान असं मोहनही दिलेलं आहे. तर इथे आपला पराठा छानसं लाटून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी अगदी छान पातळसर लाटून घेतलेला आहे, बघू शकता.
आणि मेथीचा पराठा म्हटल्यावर मेथी अगदी भरपूर अशी दिसते पराठ्याला, अगदी चारी बाजूने भरपूर मेथी दिसते. आता आपण याला भाजून घेऊया. तर तवा अगदी छान तापणं खूप गरजेचं आहे. तवा छान तापला की आपण त्यावर पराठा घालून घेऊया. आणि पराठा घातल्यानंतर तो हलकासा जागचा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खूप चिकटून राहत नाही. थोडंसं आपण जागचा हलवून घेतला की तो छान फ्री होतो. आणि आता वरची बाजू हलकीशी कलर बदलायला लागली की लगेच आपण त्याला पलटवून घ्यायचं आहे. आणि आता मात्र खालची बाजू ही पूर्ण झाल्याशिवाय पराठा पलटवायचा नाहीये. बरेच जण खूप आलटपलट करत असतात, चपाती असू दे पराठा असू दे, तर तसं आपण करणार नाही आहोत. मध्ये मध्ये आपण फक्त त्याला थोडं जागचं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याला थोडंसं उचलून चेक करून बघूयात की खालची बाजू झालेली आहे का. तर खालची बाजू झालेली आहे आणि थोडे तिचे काट आपण सेंटरला घेऊन भाजून घेणार आहोत. आणि आता छानसं आपण त्याला पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी खालची बाजू ही भाजली गेलेली आहे. आता पुन्हा आपण त्याचे काट सेंटरला घेऊन हलकेसे भाजून घेऊयात. आणि मग आपण त्याला अगदी चारी बाजूने एकसारखं तेल लावून घेणार आहोत. मात्र तेल लावताना गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. धपाटा असू देत, चपाती असू दे किंवा पराठा असू देत, गॅसची फ्लेम ही आपल्याला हाय ठेवूनच ते सगळं करून घ्यायचं आहे. फक्त आपण ज्यावेळेस त्यांना तेल लावून घेतो त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे. जर तवा नीट गरम नसेल किंवा फ्लेम गॅसची फास्ट नसेल तर पराठा किंवा धपाटा हे हवे तेवढे चांगले येत नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी छान खरपूस असे भाजून झालेले आहेत आणि गरम गरम तर हे इतके छान लागतात खायला. दोन्ही बाजूने अगदी हलके तांबूस आपण छान त्याला भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण याला जाळीवर काढून घेऊया. आपण पुन्हा एक पराठा भाजूयात. पुन्हा आपण त्याला जागचं थोडंसं हलवून घेऊया आणि छान त्याला पलटवून घेऊयात. हे पराठे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकतो, तसेच मुलांच्या टिफिनलाही करू शकतो. मुलं पालेभाज्या खायला नखरे करतात, तर जर तुम्ही त्यांना अशा प्रकारे पालेभाजी खाऊ घातली, आनंदाने खातील आणि अगदी पोट भरून खातील. शिवाय आपण प्रवासातही नेऊ शकतो, खूप छान टिकतात. आता ह्या पराठ्यालाही आपण छान दोन्ही बाजूने तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावून आपण याला छान असं खरपूस भाजून घेऊया. उलथण्याने अगदी तेल लावणं सोपं जातं आणि काठापर्यंत छान त्याला तेल लागलं जातं. तेल लावून घेतल्यावर तेलाची बाजू देखील आपण अर्धा मिनिटभर तरी छान तव्यावर भाजून घ्यायची आहे.
आता हाही पराठा आपला भाजून अगदी तयार झालेला आहे. पराठा बघूनच तोंडाला पाणी सुटतंय नाही? तर याच प्रकारे आपण इथे सगळे पराठे भाजून घेतलेले आहेत आणि छान त्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मेथीचा पराठा म्हटल्यावर अगदी भरपूर अशी मेथी आपण घातलेली आहे आणि या प्रमाणात जर तुम्ही मेथीचे पराठे केले तर नक्कीच तुम्हाला आवडतील. बघू शकता अगदी पातळ असे आपण लाटून घेतलेले आहेत.
तर
तयार आहेत आपले खरपूस खमंग भाजलेले मेथीचे पराठे आणि त्यासोबतची मस्त लसणाची जाड चटणी. या चटणीची रेसिपी जर तुम्हाला डिटेलमध्ये बघायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन तुम्ही ती बघू शकता. आता आपण पराठा बघूया, किती पातळसर पराठा आहे आणि पातळ आहे म्हणून जराही तो वातड नाही आहे. तुम्ही बघा अगदी मऊसूत असा हा पराठा आहे. घरातील लहान मुलांपासून वयस्कर मंडळींपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील असा हा पराठा झालेला आहे. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने सोप्या शब्दात समजून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.